मित्रांनो, उन्हाळ्याच्या दिवसात थंडगार ऊसाचा रस आपल्या प्रत्येकालाच हवा हवासा वाटतो. तसं तर हा ऊसाचा रस पिण्याचे अनेक फायदे आपल्या शरीराला होत असतात, परंतु त्यासोबतच या ऊसाच्या रस पिण्याने काही तोटेसुद्धा आपल्याला होतात आणि हे तोटे जाणून घेणं फार महत्त्वाचं आहे. तोटा क्रमांक 1, ऊसाचा रस पिण्यानं आपलं वजन वाढू शकतं. लक्षात घ्या, ऊसाच्या रसामध्ये उच्च कॅलरीज असतात आणि त्यामुळेच जे लोक सध्या लठ्ठ आहेत किंवा ज्यांना स्वतःचं वजन कमी करायचं आहे, ज्यांच्या शरीरात चरबी खूप जास्त साठलेली आहे, अशा लोकांनी ऊसाच्या रसाचं प्रमाणात सेवन करा, अन्यथा तुमचं वजन झपाट्यानं वाढू शकतं. दुसरी गोष्ट बघा, अनेक तरुण तरुणींना, अनेक महिला व पुरुषांना त्यांच्या त्वचेवर पुरळ असतात, चेहऱ्यावरती पिंपल्स असतात. अशा लोकांनी ऊसाचा रस अतिशय अल्प प्रमाणात घ्यावा, कारण या लोकांच्या पुरळांमध्ये, त्या पिंपल्समध्ये ऊसाचा रस पिण्यानं वाढ होऊ शकते, पिंपल्सचं प्रमाण वाढू शकतं आणि चेहरा हा त्या ठिकाणी खराब दिसू शकतो. तिसरी गोष्ट, जर तुम्हाला किडनी स्टोन म्हणजे मुतखडा झालेला आहे आणि सध्या तुम्ही त्यावर उपचार करताय तर चुकूनही ऊसाचा रस पिऊ नका. या ऊसाच्या रसामध्ये ऑक्झालेट नावाचं एक संयुग असतं, कंपाऊंड असतं आणि त्यामुळे ज्यांना किडनी स्टोनचा सध्या त्रास आहे अशा लोकांनी ऊसाचा रस घेतल्यास किडनी स्टोन वाढण्याची किंवा हा त्रास बळावण्याची शक्यता असते. सोबतच अतिप्रमाणात ऊसाचा रस पिल्यास किडनी स्टोन होण्याचा देखील संभव असतो, तेव्हा ऊसाचा रस प्रमाणात घ्या. पुढची गोष्ट, ज्यांना झोप लागत नाही, ज्यांना सातत्याने डोकेदुखीचा त्रास आहे, म्हणजे रात्रीची झोपच लागत नाही, निद्रानाश आहे, तर अशा लोकांनी देखील ऊसाचा रस घेणं शक्यतो टाळा, अन्यथा आपला निद्रानाशाचा त्रास वाढू शकतो. बघा, या ऊसाच्या रसामध्ये जे पॉलिकोसेनॉल आहे तर त्या संयुगामुळं रात्री चांगली झोप लागत नाही, पोट सातत्यानं खराब होतं, कधीकधी उन्हामध्ये चक्कर येणं किंवा डोकेदुखीचा त्राससुद्धा होऊ शकतो. आता पुढची गोष्ट फार महत्त्वाची बघा, जर तुम्हाला हृदयाशी संबंधित काही त्रास असेल आणि त्यावरची औषधं जर तुम्ही घेत असाल तर डॉक्टरांच्या सल्ल्यानंच तुम्ही ऊसाचा रस प्या. विशेष करून रक्त पातळ करणारी जी औषधं असतात, रक्त पातळ करणारी, तरी ही औषधं जर सुरू असतील तर चुकूनही आपण ऊसाचा रस पिऊ नका, कारण या ऊसाचा रस प्यायल्याने जी आपली चयापचय क्रिया असते तर तिच्यामध्ये बाधा निर्माण होते आणि या औषधांचा साईड इफेक्ट आपल्यावर होऊ शकतो. सोबतच बघा, काही काही लोकांना ऊसाचा रस प्यायल्यानंतर छातीमध्ये जळजळ होऊ लागते, सोबतच ॲसिडिटीचा त्रास देखील होतो. अर्थात हे सगळ्यांना होत नाही, काही ठराविक लोकांना ऊसाचा रस पिल्यानं ॲसिडिटीचा त्रास हा झालेला आहे. बघा, ऊसाच्या रसामध्ये एक फ्रुक्टोज नावाचं नैसर्गिक स्वीटनर असतं, त्यामुळे ऊसाचा रस जर तुम्ही प्रमाणापेक्षा जास्त प्यायलात तर तुमच्या यकृतावर, यकृत म्हणजे लिव्हर, <coughs> माफ करा, तर तुमच्या त्या यकृतावरती जास्त ताण येऊन तुमचं यकृत खराबसुद्धा होऊ शकतं, यकृताचे आजार त्या ठिकाणी होऊ शकतात, हे लक्षात ठेवा.
अजून एक गोष्ट, जर तुम्हाला सध्या पोटदुखीचा त्रास आहे किंवा जर तुम्हाला जुलाब लागलेले असतील तर अशावेळी चुकूनही ऊसाचा रस घेऊ नका. जुलाब वाढू शकतात, सोबतच तुमच्या आतड्यांना पीळसुद्धा बसू शकतो, पोटदुखीचं प्रमाण वाढू शकतं. बघा, सध्या रस्त्यावरती आपल्याला ऊसाचा रस मिळतो, तर तिथे स्वच्छता आहे का हे नक्की पहा. कारण जर अस्वच्छ ठिकाणी जर आपण जी काही बर्फाची लादी असते ती आपण बघतो, जर अस्वच्छता असेल तर हानिकारक बॅक्टेरिया या ऊसाच्या रसातून आपल्या शरीरात जाऊ शकतात आणि त्यातून आपल्याला संसर्ग, इन्फेक्शन हे त्या ठिकाणी होऊ शकतं. बघा, दातांच्या बाबतीमध्ये शास्त्र असं सांगतं की ऊसाच्या रसामध्ये जे एक प्रकारचं ॲसिड असतं त्याच्यामुळे आपल्या दातांची झीज होऊ शकते आणि दातांना कीडसुद्धा लागू शकते. मग महत्त्वाची गोष्ट काय, तर ऊसाचा रस प्यायल्यानंतर खळखळून चूळ भरणं ही गोष्ट फार महत्त्वाची आहे. पाण्यानं चांगली चूळ आपण भरायला पाहिजे. बघा, जसं मी आधीच सांगितलं की या ऊसाच्या रसामध्ये साखरेचं प्रमाण खूप जास्त आहे आणि त्यामुळेच जर तुम्हाला डायबिटीस असेल तर आपण ऊसाचा रस शक्यतो टाळलेला चांगला. अजून एक गोष्ट, जर तुम्हाला डायबिटीस नसेल तरी देखील तुमच्या रक्तातली साखरेची पातळी नियंत्रणात ठेवण्यासाठी आपण या रसाचं सेवन हे प्रमाणातच करा. अनेक लोक 3-3 4-4 ग्लास पितात, ते चुकीचं आहे. बघा, ऊसाच्या रसामध्ये काही प्रमाणात साखर आहे, पाणी आहे, परंतु त्याच्यामध्ये फायबर्स अजिबात नाहीत, प्रथिनं अजिबात नाहीत आणि जी काही खनिजं लागतात तीसुद्धा फार कमी असतात. त्यामुळे अनेकांना वाटतं की ऊसाचा रस खूप हेल्दी आहे, तर असं अजिबात नाही. ऊसाचा रस एक पोटाला थंडावा मिळावा म्हणून आपण थोड्याफार प्रमाणात घ्या, त्याचे म्हणावे तितके जास्त फायदे शरीराला होत नाहीत. आणि अजून एक गोष्ट, जर तुम्ही अतिप्रमाणात या ऊसाच्या रसाचं सेवन केलं, ऊसाचा रस जर प्यायलात तर त्याच्यामुळे तुमची इम्युनिटी म्हणजे रोगप्रतिकारशक्ती काही काळासाठी म्हणजे 1-2 दिवसांसाठी कमी होऊ शकते आणि त्यातून तुम्हाला थकल्यासारखं तसंच तुम्हाला एखादा आजार देखील त्या ठिकाणी बळावण्याची शक्यता असते. तर हे सगळे तोटे आपण कृपया लक्षात घ्या आणि त्यानुसार अगदी प्रमाणामध्ये या ऊसाच्या रसाचं आपण सेवन करा, कारण प्रमाणात केलेलं सेवन आपल्याला फायदा देऊन जाईल, परंतु अतिप्रमाणात केलेलं सेवन मात्र निश्चितपणे आपल्याला तोटे देणार आहे. तर हे होते ऊसाचा रस पिण्याचे काही तोटे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.